हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आता रव्यापासून वडे बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे. पाण्याला पहा उकळी आलेली आहे. त्यात आपण हिरव्या मिरच्या घालायच्या बारीक चिरून, थोडेसे चिली फ्लेक्स घालू, कोथिंबीर घालू. पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. यात आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता उकळी येऊ द्यायची आहे चांगली. हे पहा, उकळी आलेली आहे. झटपट होणारे वडे आहेत हे. हे पहा, उकळी आली आहे चांगली. आता आता आपण हा रवा घालून घ्यायचा आहे. भाजलेला नाही आहे हा, थोडा थोडा करून हलवून घ्यायचा आहे. आता चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, असं घट्ट करून घ्यायचं आहे. आता हे काढून घेते मी एका ताटामध्ये. बघा, ताटामध्ये काढून घेते. जरा थंड होऊ द्या 1-2 मिनिट, थोडी एक वाफ जाऊन दे. हे पहा, हात लावण्याजोगं थंड झालेलं आहे. याच्यात वडे बनवून घेऊ, चांगला मळून घेऊया. बघा कसा गोळा तयार झालेला आहे. आता तुम्हाला दाखवते एक वडा करून.
असं मध्ये होल पाडायचा. हे पहा, वडा तयार झालेला आहे. असेच वडे बनवून घेते मी आता. हे पहा, सारे वडे आपले आता बनवून झालेले आहे. आता तळून घेऊया. हे पहा, हा वडे आपल्याला हाय फ्लेमवर तळून घ्यायचे आहे, नाही तर मग फुटू शकतात. लो फ्लेमवर नाही तळायचे, हाय फ्लेमवर तळून घ्यायच्यात. हे पहा, आपले मेंदू वडे झालेले आहेत. आता काढून घेते मी, दुसरे पण सोडून घेते.
त्यात महत्त्वाची टीप म्हणजे हाय फ्लेमवरच आपले हे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले वडे तयार झालेले आहेत. छान असे क्रिस्पी, एकदम कुरकुरीत. एक तासभर ते अजिबात मऊ पडत नाहीत. कमीत कमी तासभर तरी अजिबात मऊ पडत नाही आहेत. एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत. आवडलं तर तुम्हाला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रव्यापासून बनवले वडे तयार.